मराठीमध्ये असं म्हटलं जातं की बाप दाखवत नाही तर श्राद्ध घाल म्हणून, म्हणजे श्राद्ध घालणारे कोण आहेत हे आपल्या निश्चितपणे लक्षात आलेलं असेल. आणि म्हणून मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे, श्राद्ध हे हिंदू धर्मामध्ये वाईट नसतं, परंतु त्याचा वाईट कशा रीतीने वापर करायचा असेल ते बघायचं असेल तर तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायला लागेल. आणि म्हणून अशी प्रवृत्ती आज या सिंधुदुर्गमधून हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे आणि ते काम तुम्ही कणकवलीकर करून दाखवाल याची मला खात्री आहे. तुम्ही विचारलेलं होतं की तुम्ही हिशोब दाखवा तुमच्या 10 वर्षाचा. मी संदेशी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की नारायण राणे सुद्धा पालकमंत्री होते, मी सुद्धा पालकमंत्री आहे. त्यांच्या काळामध्ये नगरपालिकांना किती पैसे गेले हे मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या शेवटच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, त्याच्या अर्थी ते लाखामध्येच होते काही, परंतु शेवटच्या 5 वर्षामध्ये 14 कोटी 25 लाख रुपये, म्हणजे 5 वर्षामध्ये 2 कोटी 25 लाख रुपये फक्त. आणि माझ्या 4 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 59,55,000, म्हणजे प्रत्येक वर्षाला आपण 15 कोटीपेक्षा जास्त पैसे हे नगरपालिकांच्या विकासासाठी दिले. आणि म्हणून विकास हा आपोआप होत नसतो, विकासासाठी पैसा आणायला लागतो. तुमची अपेक्षा असते चांगले रस्ते झाले पाहिजे, चांगलं स्विमिंग पूल झालं पाहिजे, कणकवलीला चांगलं भाजी मार्केट पाहिजे, तर हे पैसे द्यायला लागतात. आणि हे पैसे जेव्हा आणले जातात त्याला खऱ्या अर्थाने विकास होत असतो. आणि म्हणून मला या ठिकाणी विनायक राऊत साहेबांनी सांगितलं की भाषणामध्ये पहिलं काय असेल की तुम्ही पैसे आणलेले दाखवा आणि पैसे खर्च केलेले दाखवा. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की इथे येण्यापूर्वी मी माझ्या प्लॅनिंग डिपार्टमेंटला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हिशोब विचारला, 99.9% एवढा आपला खर्च गेल्या वर्षामध्ये झालेला आहे. आणि म्हणूनच दरवर्षी सगळ्यात जास्त पैसे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळतात. मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की मी हे कणकवली शहर धगधगताना बघितलेलं आहे. ज्यावेळेला सत्यविजय भिसेंचा खून झाला त्यावेळेला मी बघितलेलं आहे की लोकांचा तो अंगार मी बघितलेला आहे. लोकांमध्ये असलेले ती एक राग, तो एक असलेला संताप मी त्या ठिकाणी बघितलेला आहे. आणि म्हणून अशा प्रवृत्तीला पुन्हा तुम्ही नगरपालिकेत पाऊल ठेवायला देणार का, हा मुळात प्रश्न आहे. आणि म्हणून आपले या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनी सांगितलेले नसले तरी तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की आपल्या जिल्ह्यासाठी मेडिकल कॉलेज पाहिजे, परंतु ते मेडिकल कॉलेज कोणासाठी पाहिजे? सर्वसामान्य लोकांसाठी पाहिजे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव मंजूर करून तो मुख्यमंत्र्यांच्या सहीसाठी गेलेला आहे आणि ते प्रायव्हेट कॉलेज हे सर्वसामान्य लोकांचं कल्याण करेल. मेडिकल कॉलेजला 25 एकर एकत्र जागा लागते. मला सुद्धा वाटत होते की 3-4 एकरसाठी एखाद्याचा जीव जाऊ शकतो का? मी ज्यावेळेला विचारलं काउन्सिलमध्ये आणि गेलो, मला आश्चर्य वाटलं, आमच्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजसाठी मी गेलेलो होतो, त्याला सांगितलं की तुमचा एक प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता, पण त्याच्याकडे 21 एकरच जागा होती.
मी महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री सुद्धा आहे. याच्या पाळामुळापर्यंत गेल्याशिवाय मी राहणार नाही एवढं या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो. कारण त्या मेडिकल कॉलेजच्या निमित्ताने मला कळलं की 25 एकर सलग जमीन लागते आणि म्हणून हे जर खरं असेल तर मग त्याला जबाबदार कोण आहे याचा सुद्धा निश्चितपणे विचार झाला पाहिजे. आणि तो विचार जर होणार असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की विकासापेक्षा माणसाचा जीव महत्त्वाचा असतो आणि माणसाचा जीव आणि माणुसकी सोडून होणारा विकास हा कोकणाला कधीच नको असतो. कोकणाला पाहिजे तो प्रेमाने होणारा विकास. कोकणाची एक संस्कृती आहे, ही संस्कृती प्रेमाची आहे आणि म्हणून मी संदेशजींवर असलेल्या लोकांचं प्रेम बघितलेलं आहे. म्हणून तुमच्या दोन्ही नेत्यांना मी मुंबईला एकत्र बसवलेलं होतं, वैभवजींना आणि संदेश.
की तुम्हाला शेवटी एका अपप्रवृत्तीशी लढा द्यायचा आहे आणि हा लढा
द्यायचा असेल तर हा लढा देण्यासाठी
तुम्ही दोन्ही नेत्यांनी हा जर लढा खऱ्या अर्थाने द्यायचा असेल तर तुम्ही दोन्ही नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की केवळ हे दोघं नेते एकत्र राहिले असं नाही, तर सर्व कणकवली
तर एकत्र राहिले आणि त्यांनी एक चांगला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर दिलाच, परंतु चांगले असे नगरसेवक सुद्धा तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही आमचा प्रत्येक नगरसेवक बघा तर त्याचं चारित्र्य तुम्हाला चांगलं आढळेल, तो लोकांची सेवा करणारा असेल आणि नगरसेवकाच्या नावामध्ये सेवक असतो आणि त्याच्यामुळे ते सेवा त्याच्या हातून घडेल. हे जे वल्गना करतात, मला एवढंच सांगायचं आहे की जिल्हा परिषद तुमच्याकडे दिली, जिल्हा परिषदेचं स्वतःचं बजेट आहे 20 कोटी रुपयाचं आणि दरवर्षी जिल्हा नियोजन मंडळातून गेल्या वर्षी मी त्यांना 63 कोटी रुपये दिलेले होते, यंदा 70 कोटी रुपये दिले, अजूनही ते खर्च करू शकलेले नाही आहेत. काल एका PHCचं भूमी उद्घाटन त्यांनी केलं, ते PHC वापरायला मी 2 वर्षापूर्वी सांगितलं, ज्याला माकड तापाची साथ आली त्याला, म्हणजे जे मी 2 वर्षापूर्वी त्याचं तुम्ही जाऊन त्या ठिकाणी भूमिपूजन करणार, म्हणजे ह्याच्यामध्ये तुमची बुद्धिमत्ता कळते.
वापरायला सुरुवात केली.
अजून त्याला इलेक्ट्रिकचं कनेक्शन जिल्हा परिषद घेऊ शकली नाही, टाईल्स 1 महिन्यापूर्वी त्यांनी बसवल्या. म्हणजे अशा तऱ्हेने जिल्हा परिषदेचा कारभार चालतो आणि त्या जिल्हा परिषदेच्या कारभारामध्ये काय काय चालतं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून पैसा देणं सोपं असतं, परंतु पैसा जनतेसाठी वापरणं, जनतेच्या कल्याणासाठी वापरणं हे फार कठीण असतं आणि ते कठीण काम संदेशजी पारकर आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांना करून दाखवायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पालकमंत्री म्हणून एवढंच सांगतो की जसा मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, जसं रवींद्र चव्हाण आणि आम्ही जाताना महाडला गेलो होतो चवदार तळ्याच्या, एकत्र गेलो, एकत्र बैठका घेतल्या, तशाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा आम्ही दोघं एकत्र राहू. आणि संदेशजी, तुम्ही 5 गोष्टी मागितलेल्या आहेत. मला वाटतं की कदाचित तुम्ही घरोघरी फिरला, खरं तर आज माझ्या भावांचं ऑपरेशन सुद्धा होतं, ऑपरेशन थिएटरमधून त्यांना बाहेर काढलं आणि तशीच मी गाडी बाहेर काढली आणि तुमच्या सभेला आलो, कारण एक मेसेज सगळ्यांना द्यायचा होता की संदेशजी हे केवळ एका पक्षाचे नाही, ते दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत आणि दोन्ही पक्षाची ताकद ही त्यांच्या मागे तेवढ्याच सक्षमपणे उभी राहील. आणि तुम्ही जे काय या ठिकाणी मागितलेलं आहे आणि मग ते तुम्ही मागितलेलं सुसज्ज असं भाजी मार्केट असेल, जलतरण तलाव असतील, मोरडोंगरीचं क्रीडांगणावर मी अनेक वेळेला आलो, उत्कृष्ट अशा त्या ठिकाणी स्पर्धा तुम्ही घेता, त्याच्या बक्षीस समारंभाला मी अनेक वेळेला आलेलो आहे. परंतु तिथं चांगलं असं लॉनचं मैदान झालं पाहिजे, क्रिकेटचं मैदान झालं पाहिजे, कारण ती खऱ्या अर्थाने कणकवलीकरांची गरज आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की इलेक्शनमध्ये पालकमंत्री म्हणून मी आश्वासन देऊ शकणार नाही, मग परंतु ते मोरडोंगरीचं मैदान असून दे व चांगलं असं गार्डन असून दे, आणि तुम्ही म्हटलेले की मल्टीपर्पज तुम्हाला एक हॉल बांधायचा आहे. आपण एक जे UPMPC साठी सेंटर बांधतोय त्या एका सेंटरमधून प्रत्येक तालुक्याला ते इंटरनेटद्वारे जोडलं जाणार आहे आणि तिथं जे शिकवलं जाईल ते जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा शिकवलं जाईल. आणि सर्वप्रथम तुमच्या मल्टीपर्पज हॉलमध्ये सुद्धा इथली मुलं UPSC आणि MPSCचं शिक्षण घेऊन त्या ठिकाणी कलेक्टर बनतील, तहसीलदार बनतील. हे तुमचं आमचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. काथ्या उद्योगासाठी गेल्या वर्षी 9 कोटी रुपये मी दिलेले होते. यंदा आम्ही काथ्याची नवीन पॉलिसी केलेली आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो की केरळमधल्या लाखो महिला या उद्योगामध्ये काम करतात आणि तुमची जी इच्छा आहे की कणकवलीमध्ये सुद्धा महिलांनी त्याच्यामध्ये काम करावं, तुमचा हा शब्द पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे मी बांधील आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक महिलेला कशा रीतीने रोजगार मिळेल असं चांगल्या तऱ्हेचं नियोजन करा. आणि मी भाषण करणारा मंत्री नाही, मी करून दाखवणारा मंत्री आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याने सगळ्यात मोठा वाटा हा यावर्षीच्या बजेटमध्ये घेतला. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की मी काल मुनगंटीवार साहेबांना भेटायला गेलो होतो. जशी तुमची तक्रार आहे ना रवींद्रजी की मेडिकल कॉलेजला जून महिन्यामध्ये आपण पैसे निश्चितपणे देणार, कारण मुनगंटीवार साहेबांचा थोडासा स्वभाव असा आहे की स्वतःचं मागायचं असलं तर ते कचरतात, परंतु चांदा ते बांधाचे पैसे हे यावर्षी मंजूर होत नव्हते, कारण कुठल्याच डिपार्टमेंटला 1 कोटीपेक्षा जास्त पैसे मंजूर झालेले नव्हते. यंदा सिंधुदुर्गचे 64 कोटी आणि चंद्रपूरचे 71 कोटी दोन्ही मी 31 मार्चला मंजूर करून घेतले आणि ते पैसे या दोन्ही जिल्ह्याला जाणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्याकडे जाऊन बसून आपल्या जिल्ह्यासाठी, जसं आमचे खासदार साहेब सांगतात की घरोघर जाऊन मताची भीक मागायला माझ्या कार्यकर्त्यांसाठी मला कुठलीही शरम वाटणार नाही, तसं आपल्या जिल्ह्याचं कल्याण झालं पाहिजे तर कुठल्याही अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये जायला सुद्धा मला कमीपणा कधी वाटलेला नाही. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की हा विकास करण्यासाठी सगळे पैसे आज सिंधुदुर्गच्या तिजोरीमध्ये जमा आहेत, आपल्याला कोणी ते आणून मागायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही खुशाल जी का
दिलेली आहे तुमच्या.
त्याच्यामुळे तुम्ही जी
वचनं दिलेली असतील तुमच्या कणकवलीच्या जनतेला, या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की एका वर्षामध्ये त्याचं भूमिपूजन करण्यासाठी आपण मुख्यमंत्री महोदयांना इथं घेऊन येऊ आणि आम्ही सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या खासदार साहेबांच्या आणि मी उद्धव साहेबांना सुद्धा विनंती करेन की दोघांनी एकाच वेळेला या आणि कणकवलीच्या तो तुमचा पूर्वीचा विजय साजरा करायला जसे पवार साहेब आले होते, पवार साहेब स्वतः एकटे आले होते, पण या खेपेला आदरणीय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब दोघंही तुमचा सत्कार करायला या कणकवली शहरामध्ये येतील असं मी आपल्याला आश्वासन देतो. बोलण्यासारखं खूप काही असतं, परंतु तुम्ही बराच वेळ या ठिकाणी थांबलेला आहात. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्याला सगळं सांगतो की आता एकच दिवस शिल्लक आहे तुमच्याकडे प्रचाराचा. खरं तर प्रचाराचा एक दिवस वाढवलेला आहे. या घरोघर लोकांना जा, घरोघर लोकांना सांगा की भालचंद्र महाराजांच्या आशीर्वादाने पुनीत झालेली कणकवली, त्याचं कणकवली नाव का पडलं तर ती कनक नगरी होती, सोन्याची नगरी होती. आणि ही जर नगरी पुन्हा एकदा सोन्याची नगरी करून दाखवायची असेल तर शिवसेना भाजपच्या पॅनलला बहुमताने निवडून द्या. एवढा संदेश घेऊन, एवढे भालचंद्र महाराजांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही एकदा विजयी व्हा. तुमच्या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी मी निश्चितपणे या ठिकाणी येईल एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.